नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो संवाद आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, युरोपियन कंट्रीसाठी किंवा जो माल कलरचा आहे अशा बागायतदारांसाठी शेवटच्या टप्प्यात शुगर चांगली येण्यासाठी काय काम करावं या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधूंनो, आपण संजीवकांचा थोडासा वापर युरोपियन कंट्रीसाठी जास्त होतो, त्यामुळे शुगरला थोडीशी अडचण येण्याची शक्यता असते. अशा वेळी कलर व्हायसाठी असं काम करावं की PDH 100 litre पाण्याला 400 ग्रॅम आणि बोरिक ॲसिड 100 लिटर पाण्याला 200 ग्रॅम असा एक स्प्रे द्यावा कलर व्हरायटीसाठी. कोणतीही व्हरायटी असू द्या, ह्याचा रेसिड्यू राहत नाही आहे. आणि एकरी 1 लिटर लस्टर एकरी 1 लिटर, कितीही पाणीला द्या, एकरी 1 लिटर लस्टर द्या, बागेला आपल्या कलर चांगला येतो. जरी PDH आणि बोरिक ॲसिडचे 2च्या जागेला 3-4 स्प्रे झाले तरी सुद्धा चालतात. माल लूज अजिबात पडत नाही, लस्टरनं सुद्धा माल लूज अजिबात पडत नाही आहे. त्याला पाणी मात्र अजिबात तोडू नका, पाणी बागेला शेवटपर्यंत थोडं थोडं देण्याचा प्रयत्न करा. ब्लॅक सॉईल असेल तर 5-6 दिवसातून एकदा जायलाच पाहिजे आणि हलकी सॉईल असेल तर 3-4 दिवसातून एकदा पाणी 10, 15, 20 मिनिटं तरी बागेला द्यायलाच पाहिजे. बागेला पाण्याचा ताण देऊन बागेला कलर आणण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. आणि जर व्हाईट व्हरायटी आहे, म्हणजे थॉम्सन असेल, तासगणेश असेल, SSN असेल किंवा अनुष्का असेल, ह्या व्हरायटींसाठी सुद्धा हे स्प्रे अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालतात. मात्र एक आहे, PDH आणि बोरिक ॲसिड आपण मारायला नको, दिलं तर कलर येण्याची शक्यता जास्त आहे. अशासाठी फक्त एकरी 1 लिटर लस्टर एकदा किंवा हार्वेस्टिंगच्या अगोदर दुसऱ्यांदा फक्त देण्याचा प्रयत्न करा. 1 किंवा 2 स्प्रे बास होऊन जातील. शुगर आपल्याला फक्त त्यात चांगली वाढेल दिसेल, कलर मात्र येणार नाही. आपल्याला जर कलर आणायचा असेल तर PDH प्रति लिटर पाण्याला 4 ग्रॅम आणि बोरिक ॲसिड प्रति लिटर पाण्याला 2 ग्रॅम बोरिक ॲसिड फक्त गरम पाण्यात विरघळून घ्या. असा जर स्प्रे दिला तर बागेला कलर चांगला येईल. लस्टरनं कलर येत नाही, फक्त शुगर चांगली वाढेल. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा हा आपला संवाद एक वर्ष आपण केला, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक करा. इथून पुढच्या काळात आपण पुढचा सगळ्या पिकावणी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. धन्यवाद.